नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीने कोलंबी मसाला. तुम्ही पण अशा प्रकारे कोलंबी मसाला नक्की बनवून बघा, तुम्हाला पण आवडेल. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोलंबी मी स्वच्छ साफ करून त्यातला आतला काळा धागा जो असतो तो काढून स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे. आता आपण त्याला कोलंबीच्या चवीपुरतं मीठ लावून घ्यायचं आहे. जराशी हळद टाकते, लाल तिखट पाव चमचाभर, आपला घरगुती मसाला जो असतो तो पाव चमचाभर टाकते, मालवणी मसाला. आता हे मसाले सर्व कोलंबीला दहा ते पंधरा मिनिटं लावून ठेवायचे आहेत. कोलंबी मी मसाला लावून ठेवलेला, त्याच्यामध्ये मी दोन छोटे बटाटे टाकले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण कोलंबी शिजायला ठेवायची आहे, त्यासाठी त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून घेणार आहे थोडंसं. कोलंबी बटाटा मीडियम फ्लेमवरती गॅसवरती ठेवून मी शिजवून घेणार आहे व्यवस्थित. कोलंबी बटाटा अर्ध शिजत आलं की त्याच्यामध्ये चार ते पाच कोकमं टाकायची आहेत. तुमच्याजवळ जर कोकमं नसतील तर तुम्ही जेव्हा मसाला लावता कोलंबीला तेव्हा तुम्ही लिंबाचा रस पण लावू शकता. कोलंबी बटाटा शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी मी एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, एक कांदा घेतला आहे उभा चिरून, चार ते पाच मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, पाव चमचा धना आणि पाव चमचा जिरा घेतलेला आहे. आणि मी फोडणीसाठी अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक कापून, कढीपत्ता जरासा, तेजपत्ते दोन घेतलेले आहेत आणि एक बारीक चिरून टोमॅटो घेतला आहे आणि वरून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण हे वाटण जे आहे ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. हे बघा, धने, जिरे, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण, उभा चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण करताना ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल वापरायचा नाही. टोमॅटो आणि कांद्याचीच पेस्ट असते, त्याच्यामुळे ते वाटलं जातं पटकन. हे बघा, कोलंबी बटाटा पण तोपर्यंत शिजलेला आहे, पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता आपण हे उतरून घेऊ साईडला.
कोलंबी मसाला आता आपल्याला बनवायला घ्यायचा आहे. त्यासाठी मीडियम फ्लेमवरती मी कढई गरम करत ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी चार चमचे छोटे तेल टाकून घेते. तेल आपलं गरम व्हायला द्यायचं आहे. हे बघा, वाटण पण मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. बघा, तेल गरम झालेलं आहे. आता आपण कढीपत्ता, कांदा आणि तेजपत्ता हे टाकूया पहिलं आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे बघा, कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकू. टोमॅटो पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट जास्त टाकायची नाही. आपण जे वाटण काढलेलं आहे कोलंबीसाठी त्याच्यामध्ये पण आपण आलं लसणीचा वापर केलेला आहे, त्याच्यामध्ये म्हणून थोडीच वापरायची आहे आलं लसूण पेस्ट. टोमॅटो पण तेलामध्ये नरम झाला आहे आणि आलं लसूण पण तेलामध्ये व्यवस्थित भाजलेली आहे. इकडे मी मसाला घेतला आहे, घरगुती मसाला म्हणजेच मालवणी मसाला घेतला आहे अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा घेतला आहे आणि पाव चमचा मी हळद घेतली आहे. ती टाकूया आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. मी जास्त मसाल्याचा वापर केला नाही आहे कारण मी कोलंबीला पण लावलेला आहे थोडासा मसाला आणि वाटणामध्ये मी हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे मी मसाल्याचं प्रमाण थोडंच घेतलेलं आहे. आता मसाल्यांना तेल सुटायला द्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटल्यावरती आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकूया आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊन ते चार ते पाच मिनटं तेलामध्ये त्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. वाटणाला पण ते तेल सुटलं पाहिजे टाकल्यावरती. मसाल्याच्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडंच टाकायचं आहे कारण आपण कोलंबीला पण मीठ लावलेलं आहे. हे बघा, वाटण टाकल्यावरती वाटणाला पण मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे कोलंबी बटाटा शिजवून घेतलेला आहे ते टाकूया आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाच ते सहा मिनिटांसाठी कोलंबी झाकण ठेवून स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून चमच्याने त्याला परतून घ्यायचं आहे. मग कोलंबी बटाट्याला व्यवस्थित मसाला लागेल. हे बघा, दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून ते चमच्याने परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं कोलंबी मसाला बनवून तयार आहे झणझणीत. साईडने पण त्याला तेल सुटलेलं आहे बघा. म्हणजे आपला कोलंबी मसाला बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वरून टाकूया थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, झणझणीत असा कोलंबी मसाला बनवून तयार आहे. किती छान कलर आला आहे बघा. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ही कोलंबी मसाला भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण खायला छान लागेल. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.